गुरु मौनगिरी महाराज यांची कृपा पात्र शिष्य अनंत विभूषित श्री श्री आठ महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज, राष्ट्रीय अध्यक्ष महाराष्ट्र राज्य आखाडा परिषद श्री पंचदशनाम आखाडा निर्भर त्र्यंबकेश्वर पीठाधीश्वर यांचं आगमन श्री परमपूज्य स्वामी गणेश गिरीजी महाराज निफाड आश्रम यांच्या समेत या व्यासपीठावर झालेले आहे. सर्वांनी वर हात करून टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे.
आजच्या
आजच्या पंक्तीचे अन्नदाते दत्तात्रय तातेराम मडवई यांनी व्यासपीठावर व्यासपीठासमोर यायचे, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणांचं पूजन करायचं आहे. त्यानंतर स्वामीजींचं पूजन, परमपूज्य स्वामी गणेश गिरीजी महाराजांचं पूजन, उपस्थित संत वृंदांचं पूजन करायचं आहे. ऋषिकेश दत्तात्रय मडवई यांनी व्यासपीठासमोर यायचं आहे. त्यांचं नामकरण स्वामीजींच्या हस्ते होईल. चला, ऋषिकेश भाऊला व्यासपीठासमोर बोलायचं आहे. बाबाजींच्या चरणांचं पूजन होत आहे. सर्वांनी वर हात करून टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. शीतल चरण कोमल चरण मृदुल चरण मम गुरु चरण शीतल चरण कोमल चरण प्राणनाथा सद्गुरुनाथा.
स्वामीजींचं
स्वामीजींचं पूजन दत्तात्रय भाऊ यांच्या वतीने होईल.
सर्वांनी
सर्वांनी वर हात करून टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. स्वामीजींचं पूजन संपन्न होत आहे.
गौरी
गौरी तनया दया दर्शन द्या हो जनार्दना, दर्शन द्या हो जना. सर्वांनी वर हात करून टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. गुरुदेवांचं पूजन भक्त मंडळाच्या वतीने संपन्न झालेलं आहे. दर्शन द्या हो जनार्दना. परमपूज्य स्वामी गणेश गिरीजी महाराज यांचे पूजन दत्तात्रय भाऊ यांच्या वतीने होईल.
सर्वांनी
सर्वांनी बाबांचंही वर हात करून टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे.
गौरी
गौरी तनया गौरी तनया दया मोरे लागी लगन गुरु
पद्मासनस्था वंदे तारे परमेश्वरी भगवती बुद्धि प्रदां ओम नमः
पार्वती हर हर महादेव गोपाल कृष्ण भगवान श्री दत्त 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 दत्त.
स्वामी महाराज की जय, बली जय, महाराज की जय, ईश्वर भगवान भगवान की जय।
बजरंगबली सर्व राष्ट्रसंत गुरु जनार्दन स्वामी आशीर्वादाने त्यांच्या पदस्पर्शन पदस्पर्शन पावन झाले या चिचुंडी गावामध्ये. आज हा आश्रमामध्ये या पवित्र स्थानावर गेले काही वर्षापूर्वी आमचे बाबांचे कृपापात्र शिष्य आमचे गुरुबंधू एक हजार आठ पंचदशनाम जुना आखाडचे राष्ट्रीय अध्यक्ष एक हजार आठ प्रमुख स्वामी शिवगिरी बाबा यांच्या शुभप्रेरणा मार्गदर्शनाने दर पौर्णिमेला हा सत्संग सोहळा होत असतो. अनेक आश्रमामध्ये प्रदोष सोहळा होतो आणि म्हणून प्रदोष सोहळ्याला महाराजांना या ठिकाणी यायला वेळ नसल्यामुळे हा पौर्णिमेचा सोहळा या ठिकाणी सुरू केला. आणि बघा, पौर्णिमा म्हणजे पौर्णिमा अशी आहे, उत्तर प्रदेशमध्ये आपण जर गेला तर पूर्ण पौर्णिमापासून महिना चालू होतो. आपला अमावस्याला चालू होतो, त्यांचा पौर्णिमाला चालू होतो महिना. म्हणून पौर्णिमेचं फार महत्त्व आहे. आपण बारा महिन्यामध्ये बघतो, गुरुपौर्णिमा आहे, चैत्री पौर्णिमा आहे, अशा वैशाख पौर्णिमा, बुद्ध पौर्णिमा, अशा बारा पौर्णिमा ज्या त्या वेगवेगळ्या प्रकारच्या पर्वकालावर येत असतात. आणि मग आजची ही पौर्णिमा आहे, ही आजची कोणती म्हणते कार्तिक ना, दीप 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 पौर्णिमा, कार्तिक पौर्णिमा का दीपोत्सव असा म्हणजे जसं दिवाळीपासून तर पौर्णिमापर्यंत आपण दिवाळी मानतो, असं पंधराशे हा पर्वकाल आहे. म्हणून आज या पर्वकालावर महाराजांना बघा, आज सकाळपासून आमचे चार पाच कार्यक्रम करून आलो. धावपळी धावपळीमध्ये इकडून संध्याकाळी मालेगावला पण जायचं आहे इकडून. पण महाराज म्हणजे चिचुंडी गावावर मला फार विशेष प्रेम आहे, मला तिथे गेलंच पाहिजे. म्हणून महाराज एखादा मग कोणातरी पाठवून देऊ आपण ते प्रवचनाला, आपण मालेगावला आपल्याला जायचं आहे. नाही म्हणजे महाराज काही कोणी तिथे गेलं पाहिजे. फार श्रद्धावान लोक आहे, फार भाविक लोक आहे, म्हणून बघा फार त्यांचा वेळेचा वेळात वेळ काढून महाराजांनी बघा या ठिकाणी आले. आणि आज काय या ठिकाणी मी तुम्हाला काही जास्त बोलत नाही, तुम्हाला महाराज अमृतवचन ऐकायचं आहे आणि पुढे आम्हाला मालेगावला प्रस्थान करत आहे. जय जनार्दन, जय जनार्दन.
गुरु महाराज, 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 जय जय गुरु।
महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु जय जय गुरु महाराज गुरु महाराज सद्गुरु जनार्दन स्वामी गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि. कैलासराना शिवचंद्रमौळी फणींद्र माथा मुकुटी जळाले कारुण्य सिंधु भव दुःख हरी तुझ वीण शंभो मज कोण तारे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमः पार्वती गोपाल श्री गुरुदेव सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज भगवान त्र्यंबकेश्वर महादेव.
संतन की सनातन धर्म संकट मोचन हनुमान सियावर राम रामेश्वर भगवान बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय. सर्वांनी दोन मिनिटं भजन. हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे. गंगे काशी विश्वनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ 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 गंगे.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन बोला.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दन जय जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन बोला.
जनार्दन जय जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
सद्गुरु स्वामी जनार्दन
स्वामी जनार्दन.
सद्गुरु स्वामी जनार्दन.
सद्गुरु स्वामी
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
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 सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज
जय.
शिव
राष्ट्रसंत सद्गुरु जनार्दन स्वामी आश्रम रामेश्वर महादेव मंदिर चिचुंडी या पवित्र पावन नगरीमध्ये आपण सर्वजण दर
दर महिन्याची वारी करतो, कोणीच टळत नाही. प्रत्येकाला वाटतं पौर्णिमा आली की आपले पाऊल आपल्या बाबाजींच्या आश्रमाकडे निघते.
आपल्या
हे तुमचं मुळात भाग्य आहे. हे तुम्हाला स्वतः नाही, स्वतः सद्गुरु जनार्दन स्वामी आपोआप बोलावतात म्हणून तुम्ही येतात, नाहीतर शक्य नाही. बाबाजीची कृपा आहे. बाबाजी तुम्हाला बरोबर चला आज पौर्णिमा आहे सगळ्यांना येते.
म्हणून बाबाजींचा कृपाशीर्वाद तुमच्यावर आहे. आज आज व्यासपीठावर परमपूज्य आमचे जिथं निफाड या ठिकाणी ज्यांचं वास्तव्य आहे, आमचे गणेशगिरीजी महाराज यांचं आज या व्यासपीठावर आगमन झालं. त्यांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करू. राघव महाराज या ठिकाणी असतात, त्यांचे टाळ्याच्या गजरात स्वागत करतो आम्ही. भाविक भक्तगण, माता भगिनींनो, आज ज्यांनी पंगत दिली त्यांनी जागा पण दिली, लक्षात राहू.
आज
आणि जिथं जनार्दन स्वामींच्या कृपेने ज्या जागेत ते अरुण भाऊ असो, ते असो, दत्तभाऊ असो, सगळे असो, त्यांनी मनमोकळेपणानं सद्गुरू जनार्दन स्वामींच्या कार्यासाठी आपला स्वतःच काही असो विचार केला नाही की आपल्याला मुलं किती आहे, काय किती आहे.
आपला काही
त्यांना मग म्हटलं किती मुलं आहे, आणि बाबाजी दोन मुलं आहे. आणि मग म्हणले एक मुलगा लगेच नोकरीला लागून जाईल, एक मिलिटरीत आहे, आणि दुसरा बी आता महिना सहा महिन्यात लागून जाईल. काळजी नाही.
जनार्दन बाबांची कृपा सारी, जनार्दन बाबांची कृपा सारी. ओ आली तुमच्या गावात बाबांची डोली, आली तुमच्या गावात स्वामींची डोली डोली डोली. जनार्दन बाबांची कृपा झाली, जनार्दन स्वामींची कृपा झाली.
सर्व भक्तमंडळ आमंत्रण द्यायला येतं आणि प्रदोषच्या दिवशी आले का बाबाजी पौर्णिमा पण लक्षात राहू द्या. प्रदोष येतात पण पौर्णिमा सांगून जातात. एक वाई म्हणजे एक वैशिष्ट्य आहे त्यांचं, सगळेजण येतात आणि खूप चांगलं आहे की आमंत्रण द्यायला स्वतः तिथपर्यंत येतात दरवेळेस. त्या निमित्ताने प्रदोषची वारी पण होती ती बाबाजींचं दर्शन घेऊन आणि मग निघतात तिथून. बाबाजी आज आमंत्रण स्वीकार करा.
म्हणजे
म्हणजे वैशिष्ट्य आहे त्यांचं मनापासून एकदम श्रद्धा आहे की हा जो काही पौर्णिमेचं पर्व आपल्या पर्वणी आपल्याला मिळाली ही बंद पडू नये याच्यासाठी ते हट्टास करतात आणि तुम्ही सर्व त्यांना सहकार्य करतात, त्याबद्दल धन्यवाद. आता एक एक ट्रॅक्टर येऊ राहिलं, मागच्या वेळेस एक ट्रॅक्टरची पूजा केली. हे सगळे ट्रॅक्टर आपल्याला आता कशासाठी आणायचे? एक दोन दिवस येणार आहे, ही भर भरायची आपल्या. लवकरात लवकर आपल्याला हॉल उभा करायचा आहे. तुमचं सर्वांसाठी एकदम सुंदर अशी व्यवस्था आपल्याला लवकरात लवकर करायची. वायगावला किती छान झाली, वायगाव सारखंच आश्रम थोड्या दिवसात आपल्याला हे दिसलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण प्रयत्न करणार.
सर्व भाविक भक्तगण सर्वांनी उभा राहून आश्रमाची शोभा आपल्याला वाढवायची लागेल, कारण अतिशय हे जे काही आहे आता आमचे आता हे बघा कृष्णाने लावला हा सगळीकडे दाखवला. म्हणजे आज जसं तुम्ही आता आम्ही संभाजीनगरला होतो, सगळ्यांनी कथा बघितली असेल, बाबाजी पुढे बघितले, कोणी कोणी बघितली कथा? सर्वच बघतात ना, जे कुठे ते मोबाईलवर कळतं तुम्हाला. आज सुद्धा आम्ही शिर्डी, शिर्डीवरून संभाजीनगर, संभाजीनगर वायगाव, वायगावरून आता इथून इथून परत मालेगावकडे जाणार. मधुगिरीजी महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा, त्यांचे गुरुदेव आमचे गुरुदेव राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा, या कार्यक्रमाची तयारी आता तिथं सुरू झालेली आहे. आमची धावपळ आता तिकडे राहणार आहे चार पाच दिवस, म्हणजे कथा पण आहे आणि सुंदर असा कार्यक्रम पण आहे. आज काय आहे सर्वांना माहिती काय? आज पौर्णिमा आहे ना? किती किती भाग्य आहे तुमचं आलं. पौर्णिमा ही सर्वात श्रेष्ठ आहे. बत्तीस पौर्णिमा करायला लावलं तुम्हाला. ज्याला पौर्णिमेच्या दिवशी कोणी कोणी घट पण ठेवतं, नारळ ठेवायचं घटावरती, पुढच्या पौर्णिमेला काढायचं. एक महिनाभर पौर्णिमेचा उपवास चांगला असतो, खूप चांगला असतो. बत्तीस पौर्णिमा करायला सांगितलं होतं. कोणी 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 केल्या असतील, नसेल केल्या, आले जरी आले तरी बत्तीस पौर्णिमेचं पुण्य घडतं. पण आज खूप मोठी पौर्णिमा आहे. नव्याण्णव वर्षानंतर आला. किती वर्षानंतर आलं? नव्याण्णव वर्षानंतर आजचा पर्व आला, एवढी मोठी. आज आज आपण दीपदान करावं. काय केलं पाहिजे? आज मंदिरात ठेवावं, गंगेवर जाऊन स्नान करून दीप दीप तिथं वाहून द्यावं, घरापुढं दीप लावावं, तुळशीला दीप लावावं. आज दीप माळ जिथं तिथं. काल हरी हरिहराची भेट होती. कोणाची भेट होती काल? हरी हरी आणि दोघांची भेट झाली काल. कारण भगवान विष्णू ज्यावेळेस काशीला जाऊन बसतात आणि तिथं असे मस्त शंकर शंकर सगळ्या ठिकाणी असे मस्त भगवान ध्यान करतात. सहज त्यांना रात्रीचे साडे अकरा वाजता तर डोळे उघडतात, अरे लक्ष्मी आपण दिवा लावला. मग त्यांनी दिवा लावला, साडे अकरा वाजता लावला रात्रीच्या. भगवान शंकर तिथं प्रगट झाले, दोघांची भेट झाली, त्याला हरिहर
हरिहरा हरिहरा नागिन का करुवाद नागिन का करुवाद एक एक हृदयी एक एक
कार्तिक पौर्णिमा असल्यानंतर कार्तिक स्वामीचं आज दर्शन घेतात. आज कार्तिक पौर्णिमा पण आहे आणि त्रिपुरी पौर्णिमा पण. त्रिपुरासुराचा आज काय झाला? वध झाला. म्हणून आज कमीत कमी तीनशे पासष्ट वाती लावाव्या. किती लावाव्या? कमीत कमी हजार एकशे एकशे आठ तीनशे पासष्ट तरी वाती लावल्या पाहिजे. एक वात मुख्य ठेवायची आणि आज महादेवाजवळ बसून पूर्ण वाती जाळेपर्यंत नमस्काराचं जप करायचं.
हरी
हरी आणि लक्ष्मीचं पूजन करायचं असं विष्णू आणि लक्ष्मीचं आणि भगवान भोलेबाबाचं आज पूजन आहे.
कारण
कारण हा जो त्रिपुरासुर होता यांनी ब्रह्मदेवाकडून वरदान मागितलं, मी राहील तर आकाशात राहील, पुढं राहील आकाशात.
मी
माझे महाल सुद्धा आकाशात असे तरंगलेले पाहिजे, त्याच्यात राहील. तिघांचे तिघ भाऊ होते, तिघांचे महाल एकाच रांगेत राहते. काय सांगितलं? एकाच रांगेत. आणि म्हणजे विशेष म्हणजे आमची महाल ज्यावेळेस असं सांगितलं की ज्यावेळेस एका रांगेत येतील, हा असे वेगवेगळ्या ठिकाणी होते आकाशात, असे कसे कसे तरंगायचे ना ते, त्यांना वाटलं तसंच. आता वाटलं तिकडे घ्यायचं तर तिकडे त्याला काय थोडे पाय होते, पाया होता, काहीच नव्हतं ना. त्यांना वाटलं इकडे स्टेअरिंग करायचं, तिकडे जायचं ते महाल घेऊन.
कुठेही
कुठेही महाल असे आकाशात फिरवायचे त्याला. त्रिपुरासुर तीन असुर होते, तिघ जण भाऊ होते, म्हणून त्यांना त्रिपुरासुर म्हणतात.
म्हणून आणि
आणि त्रिपुर म्हणजे त्यांचे वडील. ते तिघांना त्यांना ही तीन मुलं झाली. त्रिपुरासुर तीन तीन मुलं तीन बंगल्यात राहायचे, वरती राहायचे.
हे आणि
आणि देवाने ब्रह्मदेवाने दिले. पण ज्यावेळेस सांगितलं वरदान असं मागितलं की ज्यावेळेस आमचे तिघांचे हे जे काही हाय मोठमोठे घर म्हणा, बंगले म्हणा, मोठमोठं हे जे आहे एका रांगेत ज्या दिवशी त्याच दिवशी तुम्हाला एक एका बाणात त्याला नष्ट करायचं आणि त्याच वेळेस तिघ जण आम्ही नष्ट होतो. आता बघा किती अवघड. त्राईमान त्राईमान झाले सगळे, घाबरायला लागले, आता खूप त्रास द्यायला लागले. मग भगवान शंकराकडे गेले. भगवान शंकराकडे, देवा आज आपल्याला या यांचा वध झालाच पाहिजे. म्हणून भगवान शंकरानं अगदी असं त्रिशूळ घेतलंय का बाणामध्ये तिन्हीही काय नष्ट केले, महाल नष्ट केले, तिघांना नष्ट केला आणि त्रिपुरासुरावर विजय मिळवला. तो दिवस आहे त्रिपुरासुर. त्याच्या नावानं आज त्याचे जे काही वस्त्र आहे म्हणून त्या वाती असे एकत्र करायच्या आणि त्याला जाळायचं.
आज
असं त्याला महत्व आहे. म्हणून आज जास्तीत जास्त वाती जाळा, आज जास्तीत जास्त प्रकाश करा.
दया क्षमा शांती अंबे उजळल्या ज्योती, अंबे उजळल्या ज्योती, स्वयंप्रकाशे पाहिली आज शिवाची मूर्ती. कापराची ज्योत भवानी ओवाळू तुझला, अंबा ओवाळू तुझला, देह भावे अहंकार चरणी वाहिला.
अशा ह्या त्रिपुरासुरासोबत आहे कार्तिक स्वामींचं पण आज सगळ्यांनी दर्शन घ्यायचं. स्त्रियांनी सुद्धा आज इतर वेळेस कार्तिक स्वामीला स्पर्श नाही करायचा, आज मात्र जवळून दर्शन घ्यायचं. आज कार्तिक एकादशी, आज कार्तिक स्वामीचं मंदिर उघडं असतं. फार सुंदर चिंतन आहे. आम्हाला थोडं दूर जायचं आहे, कारण अजून मालेगाव साकूरला जायचं आहे, म्हणून नाही तर अजून फार त्रिपुरा पौर्णिमेचे दोन तीन उदाहरणं सुंदर सुंदर आहे, अतिशय चांगलं आहे. आज वस्त्रदान, दीपदान, गंगा स्नान अतिशय महत्वाचं आहे. गेलं आता ते उद्या पुढच्या पौर्णिमेला तरी करा. अतिशय महत्वाच्या या गोष्टी माहिती पाहिजे. आज सुख शांती घरात येण्यासाठी दीपदान करा किंवा दिवा लावा. आणि बत्ती बत्तीस कमीत कमी एकशे बासष्ट पासष्ट तरी दिवा ज्योती एकत्र करून देवा पुढे लावा आणि जप करा. हा आयता भेटतो आता त्याला, त्याला असं ऑर्डर दिलं तरी.
आणि
आणि म्हणून आपण सर्वजण खूप भाग्यवान आहात, जेणेकरून या ठिकाणी येतात. आपल्याला किती सुंदर बघा ना, सगळ्या पौर्णिमा आपल्याला आणि गुरुपौर्णिमेचं अनुष्ठान असलेलं तीन दिवस, चैत्र पौर्णिमा, होळीचं पौर्णिमा, अनेक पौर्णिमा, एवढ्या पौर्णिमा ज्या आहेत त्या अतिशय महत्वाच्या आहेत. हा आणि म्हणून त्या पौर्णिमेच्या निमित्तानं आपण सर्वजण एकत्र येतात, खूप छान वाटतं. आज दोन तीन गोड प्रसंग होते, पण आता वेळ नाही आम्हाला, दूर दूर जायचं आणि दिवसभर गाडीत बसले. सकाळी नऊ दहा वाजेपासून आतापर्यंत गाडीत बसलेलो आहे आणि अजूनही दोन तीन तास गाडीत बसले. जवळजवळ दहा दहा तास गाडीत बसावं लागतं. किती तास बसावं लागतं? आणि प्रवचनाला गेलं की कधी बसावं आम्हाला असं वाटतं पुढं की दोन जण बरं उठा बाबा. बस भाग्यवान सगळे भक्त मंडळ अतिशय चांगलं आहे. असंच कार्य त्यांच्या हातून होत राहो एवढी बाबाजींच्या चरणी प्रार्थना करून या ठिकाणी आमचे ईश्वर महाराज आणि दीपक आरती करतील आणि गाडीत जय जय जनार्दन, जय जनार्दन.
सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज.